शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझं नाव ओम राजेंद्र येवले, मुक्काम पोस्ट पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. Ganna Samrat या आमच्या सोशल मीडिया चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चालू वर्षी आपण आडसाली ऊसाच्या लागणीत एक बदल करणार आहोत. मित्रांनो, आपण आडसाली ऊसाची लागण ही याआधी साडेचार फूट पाच फूट अशा पद्धतीने लावत होतो, परंतु यावर्षी आपण ते न करता लागणीचं अंतर हे वाढवणार आहोत. यावर्षी आपण लागण सात बाय एक या पद्धतीने करणार आहोत. त्यासाठी आपण हिरवळीचे खत म्हणून तुम्ही पाहू शकता तागाची निवड केलेली आहे. रानाची मेहनत सर्वप्रथम आम्ही ऊस गेल्यानंतर, या क्षेत्रात ऊस होता, ऊस गेल्यानंतर आम्ही सर्वप्रथम पाचट कुट्टी केली. पाचट कुट्टी केल्यानंतर रोटर मारला. रोटर मारल्यानंतर नांगरट केली आणि नांगरट केल्यानंतर रान हे दोन महिने पूर्णपणे तापलं गेलं. रान तापलं गेल्यानंतर मग नंतर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेला आपण तागाची पेरणी केली. तागाची पेरणी करताना तागाची पेरणी सर्वप्रथम आम्ही छोट्या कुबोटा ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाच फुटी सारटे पद्धतीने आम्ही तागाची पेरणी केली. तागाची पेरणी करताना पंधरा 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 एन पी के हे खत त्यासोबत आम्ही पेरले. तुम्ही पाहू शकता तागाची आता उंची वगैरे कशी वाढलेली आहे. तागाला पाट पाणी या पद्धतीने पाणी दिले जाते. आतापर्यंत आपण तागाला चार पाणी दिलेले आहेत. गेल्या मागच्या तिसऱ्या पाण्याला आपण तुरळक प्रमाणात युरिया हा टाकलेला आहे. हे क्षेत्र साठ गुंठे क्षेत्र आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता साठ गुंठ्यामध्ये आपण साठ किलो तागाची पेरणी केलेली आहे. तागामुळे अनेक फायदे आहेत. तसे बघायला गेले तर आपण तागाची निवड का केली, डेलच्या देखील हिरवळीच्या खताला चालू शकतो, परंतु आपल्याकडे आता पाणी मुबलक आहे, त्यामुळे आपण तागाची निवड केलेली आहे. तागामुळे जमिनीचा पोत सुधारतो आणि जमिनीतील सेंद्रिय गर्भाची वाढ चांगल्या प्रकारे होते. मा गेले आठ ते दहा वर्ष माझे वडील कसलीच पाचट या क्षेत्रातील या संपूर्ण क्षेत्रातील कसलीच पाचट ही पेटवली गेलेली नाही, त्यामुळे देखील पुढील पिकास आमच्या मदत होईल. तर आत्ता तागाची वय हे दीड महिना पूर्ण होऊन गेलेले आहे, म्हणजे पंचेचाळीस दिवस हे पूर्ण झालेले आहेत तागाला. तुम्ही पाहू शकता आता तागाला थोड्या थोड्या प्रमाणात फुले लागायला सुरुवात झालेली आहे आणि आता ताग आम्ही लवकरच मातीमध्ये गाडणार आहोत. मातीमध्ये लवकरच आम्ही ताग गाडून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना माहिती मिळून जाईल. व तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल आणि असेच शेतीयुक्त नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Ganna Samrat या सोशल मीडिया चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.